नमस्कार मंडळी, चला आणखीन एक छान नवीन दिवसाची छान अशी सुरुवात करू. मग दीदी काय चालेल?
नाही नाही
मी व्हिडिओ सुरू केला की लगेच दीदी येऊन माझ्या थांबली. म्हणजे काय करायला, मनाला बोलू लागल्या ना? हा, मनालाच बोलायला वाटलं. मोबाईल समोर ठेवून बोल, तुझं नाव सांग, चल हाय कर सगळ्यांना.
हाय.
कोणत्या क्लासमध्ये? ए बाई, काठी घालशील ती त्या दीदीला, तू काठी उचलली. कोणत्या क्लासमध्ये आहेस?
जिल्हा परिषद.
शाळेचं नाव नाही रे बाळा, तू कोणत्या म्हणजे कितवीला आहेस तू?
चौथी.
चौथीला आहेस. कोण कुठल्या शाळेमध्ये आता सांग?
बुट्टेवाडीच्या.
तुझं नाव सांग पूर्ण.
संस्कृती सपनी.
तुला छकुली म्हणतात है ना? मी तुझंच नाव पहिल्यांदाच ऐकले आज, संस्कृती नाव आहे म्हणून. आणि ही आमची मैना. काय माहिती इकडे
आठवतोय
अं?
असं करते.
कसं माय कसं चलतीस ग
माय मला ड्रेस येईल ग.
असं.
मंगलताई? अं?
माझा ड्रेस येईल.
तुझा ड्रेस फिटिंग करून द्यायचा होय? कुठं फिट करायचा?
माझं येईल म्हणलं.
येईल होय? येऊ दे येऊ दे. काय हाल आहे मंगलताई? किती वाजलेत आता? चार वाजले. तर रोज आपलं जेवण किती वाजता असतंय? पाच वाजता. रोज आमची बहीण डेली जेवण असतंय तीन किंवा चार वाजते तिला. रोज रोज डेली सगळे काम आवरणार आणि नंतर जेवण करणार. कस करा मंगलताई, ये ना बाहेर जरा. <laughs> अगं ये ना बाहेर. बाई इकडे या. कसं चलायला तुम्ही काठी घेऊन? मयो नाटक पोरीचे. हा ये लवकर लवकर ये, ऊन लागायला, चल पटका. म्हातारी बाई थकून गेली. बापरे म्हातारी बाई. आणि इथं टाकलेत आता आपले उन्हाळी वाळवण. तर बघू शकता तुम्ही, इथं आहे तुरीची डाळ. एकदा ऊन अशी कणखण दिल्याच्या नंतर एकदम मस्त डाळ होते आणि वर्षभर म्हणजे टेन्शन नाही. आता तू पण सुरू केलीस का ग छकुली? हा. आणि हा इथं ठोंब्या. मंगलताई, याचं नाव काय आहे का तुमच्या वासराचं? हा, ह्याचं नाव पिस्तुल्या. ह्याचं नाव पिस्तुल्या ठेवलाय. पिस्तुल्या, ए पिस्तुल्या, मायो पिस्तुल्या, पिस्तुल्या रे पिस्तुल्या, कशो रे पिस्तुल्या, माझी भोगी ती का काय ग बाई? पिस्तुल्या, अय माणसं घेऊन जाऊ घ्यायला, ते घेऊ ना. हा पकड, काय करत नाही. मया करायची तिची. हा मया वैरण टाकायची तिला.
मम्मी, मला मला घरी न्यायचं हे.
हा आपल्या घरी घेऊन जाऊ. त्या स्कूलला नेतीस का ह्याला?
हा.
हा पिस्तुल्या नाव आहे तिचं.
तुला मम्मी, मम्मी, रोज तिला क्यू सोडून देते.
हा पिस्तुल्या. माय त्याची वैरण खाऊ दे ग. वैरण आपण पाहिजे खा माय, खाऊ दे त्याला पाणी. पाणी पाजवलंय का घ्यायला?
खा खा.
अरे तुला
बंद झालं. छान थंडगार झाड आहे एकदम. आपल्या लिंबाजी बाबानच लावलेला आहे की ग मंगलताई? कसली हवा यायला मस्त एकदम.
मस्त आहे.
हा थंड थंडगार एकदम.
बसते का?
नसते बाळा, उग मया करून ये इकडं अलीकडे, चल पटकन. हे मानसीला लागला नाद आता तिकडं. <laughs> थंडगार अशी. आमचे आजोबा सध्या नाही, दोन वर्ष झालं आमच्यामध्ये. अं, तर त्यांनी तिथं एक लिंबाचं झाड लावलं होतं, एवढं मस्त होतं तिथं पण. आणि पाखरांना पाणी प्यायला एक ठेवलं होतं, प्लास्टिकचं एक कटोरं होतं, तर त्याच्यात पाणी प्यायच्या आणि तिथंच तांदूळ खाऊन एवढ्या छान चिमण्या म्हणजे खेळायच्या. खरंच अं, बाबाचे आठवणीतले दिवस. कारण ते दरवाजा आता कधी लावतच नव्हता आम्ही बाहेर जाते वेळेस, कारण बाबा तिथे एनी टाइम बसलेले राहायचे. पण आता बाहेर जायचं म्हटलं की दोन्ही पण दरवाजे पॅक लावल्याशिवाय एंट्री कुठंच नाही आता सध्या. थांबाळा, चावी आहे माझी, चावी पडत.
हा, बस झालं तुमच्या इथं.
<laughs> चला, ह्या पोरीनं आणखीन जेवण केलं नाही आणि ही रोज डेली डेली चार वाजता जेवण करते बस ग करून, आणि वजन पण कमी होत नाही.
अगं बस म्हणा.
कसं करावं आता? हा, तर ती आता लाजून लाजून चालली आहे, जेवण नको जेवण नको म्हणलं तर. बोला. थोडे तिला वयस्कर माणसं दिसायला चाललेले आणि त्यांची ऍक्शन करायला सध्या. बाळा तसं करू नये, हो ना, त्यांचं वय झालेलं असते, तसं करू नये.
पैसे मिळेंगे.
येडी रंबा. रंबा कोण आहे? रंबा
मम्मी स्कूलला नाही, मम्मी स्कूलला नाही जात ना, असं होते.
हा बरोबर आहे. काय होतंय मला एकदा व्हिडिओ मध्ये सांग. स्कूलला जायना झाल्यावर काय होतंय असं?
असं
हा, ते छोटे छोटे लेकरं मागतात ना, पैसे मागतात, मग स्कूलला जायचं का नाही?
हम्म, पैसा मागते. हा.
जायचं ना?
हा.
चल, Thank you.
हा चला मग.
Thank you.
हा, welcome.
हा हॅलो फ्रेंड, चला आता आम्ही निघालो भागवत कथेसाठी.
चला, बाय.
तर आमच्या गावाल्यांनी खूप छान केलेलं आहे.
कथा ठेवलेली आहे.
तर काय तर तुम्हाला आम्ही आता देऊ पुढं. हा येते ना आवाज. तर काय आता आमचे बाबा गेल्यामुळं आम्हाला दोन्ही दारं लावणं व्यवस्थित पॅक करूनच जावं लागतंय.
मम्मी, मला माहिती बाबा तिथे गेले, बाबा तिथे नाकायला गेले.
आपले बाबा कीर्तन ऐकायला गेले. हा, चला आपण पण जाऊ.
अरे ते
ए दमानं मोठचमद. तर गावाल्यांनी काय केलंय, सगळ्यांच्या आता वयानुसार गुडघे दुखायले, मग गुडघे दुखल्याच्या नंतर खाली कुणाला बसता येईना झाले, त्याच्यामुळं छान अशी खुर्च्यांची व्यवस्था केली आहे. तर चला तुम्ही पण बघा आमच्या सोबत सोबत.
मम्मी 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 लय खुश आहे.
आणि भागवतकार महाराजांनी सांगितलं की ज्यांना खुर्चीवर म्हणजे गुडघ्यांचा आजार आहे त्यांनी खुर्चीवर बसा, ज्यांना काही आजार नाही त्यांनी खाली बसू शकता.
दीदी दीदी लय खुश आहे.
पण कथा ऐका, कसं पण बसा पण कथा ऐका, हो ना.
चल तिकडं.
तर चला मंगलताई,
इथं बसू
मम्मी.
कुठं बसायचं? अलीकडे बसत का?
खुर्चीवर.
खुर्चीवर का नको बसायचं?
मला बसता येणार बाई.
चला. ए तुझं नाव काय ग?
चला,
अर्पिता.
जोरात सांग.
अर्पिता
ते युट्यूबला गेले.
अर्पिता स्वप्नील गुट्टे.
गुट्टे.
कोणत्या शाळेत जातेस? कितवीला आहेस ग तू? दुसरीला. तू चौथीला. आणि तुझी मोठी बहीण?
त्याला त्याला.
पाचवीला.
ये बाळा, तुझं नाव काय ग मला सांगतीस एकदा? हे नाव सांग ना. ए राजा, नाव सांग ना तुझं नाव.
राणी.
राणी. राणी. पप्पाचं?
शंगलम.
शंगलाम. आडनाव?
मानसी.
गुट्टे. मानसी, हिच्यासोबत फ्रेंड करायची हा, तुझी फ्रेंड आहे ती, हो ना? चल सेक हँड दे तिला.
ओके.
सेक ह्या ह्या हातानं बाळा, ह्या हँडनं करायचं. हा चला, फ्रेंड आहे ना तुझी? बाळा पाया पोळायला तर हा चप्पल घालून जाव, उन्हात नको फिरू हा.
मम्मी नाही चप्पल घातली.
बर बर चला चल, तुला कंटाळा आला व्हिडिओ मध्ये याचा.
लय हाय.
कोणी तुझ नव्ह कोणी नाही कोणाच कोणी तुझ नव्ह कोणी अंती जाशील एकदा प्राण्या माये माये म्हणून प्राण्या मायेचा बाजार प्राण्या मायेचा बाजार प्राण्या मायेचा प्राण्या मायेचा बाजार.
मग देवा म्हणले हे रूप की नाही, आम्हाला काही बा मुलाचा आनंद मिळायचा नाही. मग त्याला सांगितलं की तुम्ही असं करा, आता मी तुम्हालाच मुलाचा आनंद देऊ शकत नाही. माते बघा, पोटी जन्म घेतला तरी प्रारब्ध कसं असतंय, अजून तू माझ्या सुखाला अकरा वर्ष वंचित राहशील.
करायला
सगळ्या सप्त्याचा सगळ्या सप्त्याचा थोडा थोडा.
हा आहे, भरपूर आहेत असे छोटे.
रामकृष्ण हरी.
आईकडे जा, जा चल.